कोरोना महामारीच्या काळात अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कोविड योद्धांमध्ये आरोग्य कर्मचारी यांचा मोलाचा वाटा आहे. म्हणूनच कोविडची पहिली लस ही आरोग्य कर्मचाऱ्यांना पहिली द्यावी असा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. म्हणून सोमवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे पहिल्या टप्प्यातील पंधराशे डोस लसीकरणाचा शुभारंभ तहसीलदार राहुल कोताडे यांच्या हस्ते करण्यात आला. या उपक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते द्वीपप्रज्वलनाने करण्यात आली. सदरील उपक्रमास तहसीलदार राहुल कोताडे, गट विकास अधिकारी मुरकुटे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, नगर परिषद वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर निर्मला गायकवाड, डॉक्टर लहू पाटील, ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांसह जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, निलेश केदार, संजय सानप, पंचायत समिती सभापती शोभा बर्के, उपसभापती संग्राम कातकाडे, जगन पाटील भाबड, नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, मुख्याधिकारी संजय केदार, नगरसेविका शीतल कानडी आदी मान्यवरांच्या हस्ते द्वीप प्रज्वलन करून तहसीलदार राहुल कोताडे यांच्या शुभ हस्ते लसीकरण करण्यासाठी तयार केलेल्या रूमचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले व प्रारंभी उपजिल्हा रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आदींना पहिल्या टप्प्यात लस देण्याची सुरुवात करण्यात आली. कोरोना काळात रुग्णांचे जीव वाचवण्याकरिता महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्यांना पहिल्या टप्प्यात लसीकरण करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. पहिल्या दिवशी शंभर जणांना लस दिल्यानंतर दुसरा डोस त्यांना अठ्ठावीस दिवसांनी देण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सगळ्यांचे आमच्या सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. एप्रिल महिन्यापासून आपण गेले नऊ महिने ह्या कोविडशी लढा देत आहोत आणि तब्बल नऊ महिन्यानंतर आपण जवळपास चार हजारच्या संख्येपर्यंत कोविड रुग्णांपर्यंत आपण पोहोचलो आहोत. आणि हा लढा देत असताना आपल्याला असंख्य अडचणी आल्या, यामध्ये आपल्या सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं, तुमची मदत आम्हाला लाभली, त्यामुळे आम्ही सर्वजण आपले कृतज्ञ आहोत. तब्बल नऊ महिन्यानंतर आपल्या सिन्नर तालुक्यासाठी कोविड एकोणावीस प्रतिबंधात्मक लस ही आपल्याकडे आलेली आहे आणि त्याचा शुभारंभ आज पंचवीस जानेवारी दोन हजार वीस रोजी आपण करीत आहोत.
आपल्या ह्या ग्रामीण रुग्णालय सिन्नरमध्ये आजचं जे काही योग आलेला आहे तो अत्यंत दुर्मिळ योग आहे. कारण मी मागच्या लसीकरणाच्या बाबतीत विचारलं तेव्हा आपल्याकडे डोस थोडंसं टेक्निकल रिझन्समुळं आपल्याकडे लसीकरण आलं नव्हतं. थोडीशी मी नाराज होते, पण आम्हाला कालच अचानकपणे सांगण्यात आलं की उद्या तुमच्याकडे लसीकरण होणार. सो आम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत इथे पूर्ण ही तयारी करून आज लसीकरणासाठी आपण सज्ज आहोत.
गेल्या वर्षभराच्या आपल्या ह्या महारोगच म्हणावा लागेल, महामारीला आपण तोंड देत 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 एक वर्षभर झालं आपण आज इथे पोहोचलो आहोत. आणि आज जगामधला सगळ्यात मोठा लसीकरण जे काही कार्यक्रम आहे तो फक्त भारतात होतो आहे. सो आपल्याला ह्याबाबत खरंच खूप अनुभव अभिमान वाटतोय की आज आपण जगामधलं सगळ्यात मोठं कार्य करतो आहोत. त्यात ग्रामीण रुग्णालय सिन्नर हेही सहभागी आहे. आपल्यासारख्या स-, स-, सर्व महान मोठ्या लोकांकडचे आशीर्वाद आहेतच, प्लस माझे सगळे जिल्हा परिषदचे कर्मचारी, प्लस माझ्या ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी यांनी मेहनत तर घेतलीच आहे आणि आता ह्याच्या पुढेही घेत राहतील. आपण आपल्याकडे पंधराशे डोसेस लसी आलेल्या आहेत आता ग्रामीण रुग्णालयामध्ये आणि आज आपण सुरुवात करत आहोत डॉक्टर निर्मला गायकवाड मॅडम जे आहेत त्यांना पहिला डोस आपण देणार आहोत आणि त्यांच्यापासून सुरुवात होईल. अशा आपण जवळजवळ सगळेच पी एच सीचे कर्मचारी, आशा वर्कर्स, ए एन एम या सगळ्यांना आपण पहिल्यांदा लसीकरण देणार आहोत, कारण हे सगळे योद्धे आहेत म्हणून यांच्यापासून सुरुवात होईल. आणि त्यानंतर आपण पुढचे जे आहेत महसूलचे कर्मचारी आहेत किंवा पोलीस कर्मचारी ह्यांना आपण देणार आहोत. सो ह्या सगळ्याबद्दल मी तुम्हाला पहिल्यांदा शुभेच्छा देते.
आजचा दिवस खरं म्हणजे आम्ही सर्वजण याची फार आतुरतेने वाट पाहत होतो, कारण कोविडसाठी लसीकरणासाठी कधी येईल याची पहिल्या टप्प्यामध्ये आमची सगळ्यांची फार मानसिक तयारी झाली होती. मुळामध्ये लसीकरण का करायचं, का झालं पाहिजे हे आधी समजून घेतलं पाहिजे. लसीकरणाचा उद्देश असा आहे की याच्यामध्ये लोकांची प्रतिकारशक्ती आपल्याला वाढवायची आहे. प्रतिकारशक्ती अशा पद्धतीने वाढवायची की जेव्हा समजा शंभरामधले पन्नास लोक जेव्हा याच्यामधून याच्यामध्ये शहरामध्ये अँटीबॉडीज जेव्हा तयार होतील तर त्याचा कोरोनाचा जो प्रसार आहे तो आपल्याला थांबवायचा आहे. आता याच्यामध्ये टप्पे पण त्याच्यामुळे शासनाने निर्धारित करून दिले. टप्पे असे निर्धारित केले की याचा प्रसार किंवा याचा संसर्ग आधी सगळ्यात जास्त कोणाला होऊ शकतो तर आरोग्य कर्मचारी, हेल्थ केअर वर्कर ज्याला आपण म्हणतो, मग आशा असतील, अंगणवाडी असतील, ग्राम ग्राम पातळीवर जे पण लोक डिपार्टमेंट्स असतील त्या सगळ्यांना आधी लसीकरण जर का केलं किंवा त्यांची इम्युनिटी जर का वाढली, त्यांची प्रतिकार शक्ती वाढली तर त्यांच्या संपर्कात येणाऱ्या लोकांना इथून पुढे प्रसार थांबू शकेल. म्हणून सगळ्यात पहिल्यामध्ये शासनाने पहिल्या टप्प्यामध्ये यांना केलं, यांना लसीकरणाचे लाभार्थी म्हणून हे केलं. दुसऱ्या टप्प्यामध्ये महसूल कर्मचारी आहे, नगरपालिकेचे कर्मचारी आहेत आणि जे युनिफॉर्म सर्व्हिसेस मधले आहेत, पोलीस आहेत, आर्म फोर्स मधले लोक आहेत, या सगळ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये गेलं. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जे पन्नास वर्षाचे लाभार्थी, पन्नास वर्षाएवढे जे वयोगट आहेत ते आणि ज्यांना कोमॉर्बिडिटी आहे, इतर संसर्ग, इतर जे त्यांना आजार आहे असंसर्गजन्य, मग त्याच्यामध्ये रक्तदाब आला, डायबिटीस आला किंवा कॅन्सर सारखे जे दुर्धर आजाराचे रुग्ण आहेत त्यांना तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला लसीकरण करायचंय. लसीकरणामागचा उद्देश एकच आहे की व्यक्-, समाज हा व्यक्तीने तयार होत असतो, कुठलाही समाज हा समूहाचा तयार होत असतो. मग समूहातल्या लोकांची जेवढी प्रतिकार शक्ती वाढत राहील तेवढी त्या समाजाची प्रतिकार शक्ती वाढेल आणि जेवढी समाजाची प्रतिकार शक्ती वाढेल त्याच्यातून राष्ट्र देशाची आपल्याला प्रतिकार शक्ती वाढवायची. आता जेव्हा प्रतिकार शक्-, जेव्हा लसीकरण आलं तर त्याच्या वेळेस एक अँटी व्हॅक्सिन त्याच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा चर्चा झाल्या की बाबा लसीकरणानंतर त्याचे साईड इफेक्ट्स येतात, त्याच्याने डोकं दुखतं, त्याचे मळमळ होतं किंवा याच्या प्रकारचे बरेचसे अँटी व्हॅक्सिन गोष्टी आपल्याकडे चर्चा झाली. माझी आपल्या सर्वांना एक अशी विनंती आहे की आपण कुठल्याही लसीकरणाच्या संबंधात त्याच्यामुळे होणारे विपरीत परिणामावर आपण चर्चा केली पाहिजे, परंतु ते का घडलेत आपण त्याच्या बाबतीत आपण चर्चा केली पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा मी तर असं म्हणेल की लस दिल्यानंतर त्याच्यानंतर येणारे जे काही थोडेसे ताप असेल किंवा गाठ येणं असेल तर ह्या आमच्या दृष्टीने वैद्यकशास्त्राच्या दृष्टीने या आपण नॉर्मल समजल्या पाहिजे.
आपल्या सिन्नर तालुक्यातील सिन्नर उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपले गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून जे काही फ्रंटलाईन वर्कर्स होते, हेल्थ वर्कर्स होते, यांच्यासाठी वॅक्सिनेशन ड्राईव्ह सुरू होत आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कर्मचारी, अधिकारी वर्ग, मी सर्वांचं नाव उल्लेख करणार नाही कारण की भरपूर कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. खरं तर आजचा दिवस हा आपल्यासाठी खरंच अत्यंत महत्त्वाचा आहे. कोविडच्या काळात आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, आपण सगळ्यांनी जवळून काम केलेलं आहे, कारण की एक पदाधिकारी, एक अधिकारी म्हणून निश्चितपणे आपण अनेक वेळेस आपल्या कार्यकर्त्यांसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी दवाखान्यात फोन केलेले आहे, डॉक्टरांशी चर्चा केलेली आहे आणि हा कोविडचा काळ किती कठीण आपल्या सगळ्यांना गेलेला आहे याची जाणीव आपल्या सगळ्यांना निश्चितपणे आहे. जो जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा जो काळ होता, जो आपल्याकडे पीक होता, अशी परिस्थिती होती की दवाखान्यामध्ये इंडिया बुल्समध्ये पेशंट राहून सुद्धा आपल्याकडे अजून पेशंट निघत होते आणि आपल्याला ठेवायला प्रॉब्लेम होत होता. इतक्या मोठ्या संख्येत सिन्नर तालुक्यात पेशंट निघत होते. जर कदाचित आपला हा दवाखाना सुरू झाला नसता, डॉक्टर बच्छाव असतील, गायकवाड मॅडम असतील, लहू पाटील डॉक्टर असतील, खैरनार डॉक्टर असतील, भालेराव डॉक्टर असतील आणि असे अनेक सगळे डॉक्टर कर्मचारी वर्ग जर आपल्याकडे नसता तर आपल्या सिन्नर तालुक्याच्या पेशंटची खूप वाईट अवस्था निर्माण झाली असती. कारण की मी स्वतःहून बघितलेलं आहे, एखादा पेशंट जर त्याचं सॅच्युरेशन लेवल ड्रॉप झालं आणि ते जर नाशिकला शिफ्ट करायचं असलं तर दहा पंधरा डॉक्टरांना फोन लावून सुद्धा एक सुद्धा बेड अवेलेबल होत नव्हता. अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली होती आणि त्याच्याचमुळे आजचा जो हा आपला दिवस आलेला आहे हा निश्चितपणाने यांच्या कष्टाला एक कुठेतरी न्याय मिळतोय हे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. हे जे हेल्पलाईन वर्कर्स होते, जे आज सुद्धा तुम्ही बघा, जे आपले क्लिनिंग स्टाफ आहे, जो मिनियल स्टाफ आहे, हा स्टाफ कोणताही मास्क न वापरता, कोणताही किट न वापरता पेशंट पर्यंत जाता, त्यांची विचारपूस करता, त्यांना धीर देत असता आणि त्यांचं कार्य इतकं मोठं आहे का त्यांना आपण शब्दामध्ये आभार मानू शकणार नाही. त्याच्यामुळे आज जो हा ड्राईव्ह इथे सुरू झालेला आहे हा एक ही मोठी अचीवमेंट आपल्या सिन्नर तालुक्यासाठी आहे, आपल्या देशासाठी आहे. आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वॅक्सिनेशन ड्राईव्हचा इथे सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यात सिन्नर सुद्धा सहभागी झालेला आहे.
आपण बघितलंय, सोशल मीडियामुळे आज जग फार जवळ आलेलं आहे आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून अनेक अफवा पसरवल्या जातात, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीचे अनुभव सांगत राहतात. काहीमध्ये तथ्य असतं, काहीमध्ये तथ्य नसतं. पण मी सगळ्या लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांना विनंती करते की ह्या वॅक्सिनच्या ज्या काही अफवा असतील किंवा जे काही सत्य बाहेर येतंय याची आपण लोकांना कल्पना द्यायची आहे की पूर्णपणे सत्य तपासल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाहीये. वॅक्सिनेशन हे गरजेचं आहे, प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे.
मोहीम चालू झाली, त्यासाठी उपस्थित झालेले सर्व पदाधिकारी, सर्व कर्मचारी वर्ग आणि ज्यांच्यामुळे खरंच या शहराला एक एक धार भेटली. आणि प्रशासन वर्ग खूप महत्त्वाचा होता. मेन म्हणजे कोताडे साहेब असेल, केदार साहेब असेल, आणि ज्यांचं नाव कामाने जे असं एकदम पुढं आलं ते आमच्या गायकवाड मॅडम असेल, शिंदे सर असेल, सॉरी खैरनार सर असेल, बच्चाव सर असेल, या सर्वांचं अभिनंदनास्पद असे व्यक्ती आहेत. की तसं विचार केला तर आपण बघितलं असेल जवळपास एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला हा देश आणि त्या अनुषंगाने जवळपास बघितलं तर दीड लक्ष लोकसंख्या ह्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एक्सपायर झाल्या. म्हणजे तसा विचार केला तर आपण असा विचार करतो की एक टक्का सव्वा टक्का हा एक्सपायर एक्सपायर रेट आहे. परंतु हे करत असताना आपण म्हणतो की दीडशे पैकी फक्त दीड लाख गेला असं एक विचार करतो, परंतु प्रत्येक कित्येक लोक आपल्या घरातले आपल्या जवळचे गेले याचं वाईटपणा मला आत्ताही वाटतं. लसीकरण जर लवकर आलं असतं कदाचित त्याचा परिणाम चांगला दिसला असता, परंतु शेवट प्रत्येक गोष्टीला प्रोसेस टाईम असतो, त्या हिशोबाने झाले. म्हणजे मला जाणवतंय की प्रत्येकाच्या आज इथं जेवढे उपस्थित असेल प्रत्येकाच्या जवळचा कोणी ना कोणी व्यक्ती गेलेला आहे. की माझ्या घरातले चार व्यक्ती गेले याचं दुःख मला अजूनही वाईट वाटतं. म्हणजे त्यानंतर मी त्या मागच्या सहा महिन्यापासून त्यातून अजून बा-, बाहेर आलो नाही. परंतु नक्कीच या लसीकरणादरम्यान एक पॉझिटिव्ह थिंक लोकांपर्यंत येते, त्याचं जीवदान लोकांना भेटते. आणि सिन्नर नगर परिषदच्या कार्यक्षेत्रात असेल, तालुक्याच्या कार्यक्षेत्रात डॉक्टर्सनी जेवढं काम केलं त्याबद्दल मी सर्वस्व खूप खूप आभारी आहे की त्यांच्यामुळे कित्येक लोकांना जीवदान भेटलंय. आणि नक्कीच या लसीकरणाचा फायदा प्रथमतः त्यांना देणं गरजेचं आहे. मी सॅल्यूट टू गायकवाड मॅडम असेल, ठाकरे मॅडम असेल, मच्छाव सर असेल, खैरनार सर असेल, तुम्हाला खूप सॅल्यूट आहे. तुम्ही जे केलं कदाचित तुम्हाला वाटत असेल की आपण फक्त वर्किंग केलंय, परंतु आमच्यासारख्याला वाटतं की तुम्ही कित्येक लोकांना जीवदान दिलंय.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार. आताच आपण बघितलेलं आहे आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये कोविड एकोणीस लसीकरणाचा शुभारंभ झालेला आहे. यामध्ये दररोज शंभर लाभार्थ्यांना ही लस दिली जाणार आहे आणि आपण कोविन ॲपमध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांचे जी काही नावं यादी अपडेट केली आहे त्यानुसार रँडमली शंभर लोकांची नावं यामध्ये येणार आहे.
एक आनंदाची गोष्ट म्हणजे पहिल्याच लिस्टमध्ये माझं नाव आल्या कारणाने मी ही लस आत्ताच येथे घेतलेली आहे. घेतल्यानंतर कुठल्याही प्रकारचा मला त्रास जाणवत नाहीये आणि आपले जे काही सिन्नरचे बाकीचे आरोग्य कर्मचारी आहे सर्वांना मी आवाहन करते की सर्वांनी या लसीचा फायदा घेतला पाहिजे, कारण कोरोनावर मात करण्यासाठी हा आपल्याला एक उत्तम उपाय लसीकरणाच्या माध्यमातून सरकारने उपलब्ध करून दिला आहे आणि मला असं वाटतं याचा फायदा जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा. जर लसीकरणानंतर थोड्याफार प्रमाणात ताप येणं, चक्कर येणं असे काही जर आपल्याला साईड इफेक्ट जाणवले तर लवकरात लवकर आपल्या जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधून आपण त्वरित त्याची माहिती कळवली पाहिजे. त्यासाठी सर्व व्यवस्था आपण ग्रामीण रुग्णालय येथे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, डॉक्टरांची व्यवस्था सर्व केलेली आहे. कोणी येथे घाबरून घाबरून जाऊ नये आणि करोनाकडे करोना करोनावर मात करण्यासाठीची ही जी काही आपली स्टेप आहे, पाऊल आपण उचललेलं आहे, त्यामध्ये सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती.